नाशिक लोकसभेचा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून जी निवड आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय राऊत साहेब, पक्षाचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे आदरणीय पवार साहेब, काँग्रेसचे सर्व पदाधिकारी यांनी सर्वांनी मिळून जी माझी निवड करून माझ्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल प्रथम मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि पक्षाची उमेदवारी ही मला वाटतं पहिल्यांदा सिन्नर तालुक्यात मिळालेली आहे. याआधी कैलासवासी एन एम आव्हाड साहेब यांनी जनता दलाकडून निवडणूक लढवली होती असं मला आठवतंय, परंतु ही या नव्या समीकरणात पक्ष एखाद्या पक्षाने सिन्नर तालुक्यात उमेदवारी जाहीर करावी मला वाटतं हा पहिलाच प्रसंग आहे. म्हणून माझं सर्व सिन्नर तालुक्यातील सर्वच लोकांना मनपूर्वक आव्हान आहे की आपण सर्वांनी मिळून ही निवडणूक लढवू आणि विजयापर्यंत आपण सर्वांनी मला पोहोचवावं ही अपेक्षा मी व्यक्त करतो. जो काही विश्वास नेत्यांनी दाखवला आहे त्याला सार्थ ठरू ही माझी भावना आहे. मी बारा वर्षापासून एक तप झाला, दोन हजार बारा सालापासून राजकारणात काम करतोय, परंतु त्याआधी समाजकारण हे मूळ उद्देश घेऊन चालत आलो आणि आजही राजकारणातला बहुतांश भाग समाजकारण म्हणून मी पाहतोय. परंतु आज एक मोठी जबाबदारी महाविकास आघाडीकडून मला मिळालेली आहे आणि ते ती पेलण्यासाठी मी सर्व कार्यकर्त्यांच्या बळावर सज्ज झालेलो आहे. एवढेच मी या निमित्ताने बोलू इच्छितो.